नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आज व्हिडिओ बनवतोय, कशाहून व्हिडिओ बनवतोय, तर तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजलाच असेल व्हिडिओ कशाबद्दल बनवतोय मी. मित्रांनो, तुम्हाला सारखं सारखं तीच गोष्ट सांगायची नाही, आपण मेन मेन मुद्द्यावर येऊ. मित्रांनो, मी तसं की बऱ्याच दिवस झालं की मी यूट्यूबवरती काम करतोय, डेली vlog टाकतोय, डेली व्हिडिओ टाकतोय, तरी पण तुम्ही व्हिडिओ बघत नाही. तर अहो, डेली लाईफ टाईम ब्लॉगिंग करतो, डेली vlog टाकतो, डेली यूट्यूबवरती व्हिडिओ टाकतो. आणि माझा एक टायमिंग आहे मित्रांनो, माझा एक टायमिंग आहे. मी प्रत्येक डेली 9 वाजता व्हिडिओ अपलोड करत असतो आपल्या चॅनलवरती. तसं की मी आधी 8 वाजता करत होतो की तो टायमिंग मी चेंज केला. काही लोक म्हटले की 8 वाजता नक करू जाऊ, 9 किंवा 1, दुपारचे 1 वाजता अपलोड करत जा. मी माझा बेस्ट टायमिंग निवडला, मी 9 वाजता व्हिडिओ अपलोड करायचं ठरवला. तसं की तुम्ही मला बी सहकार्य करा, मला बी तुमचं सहकार्य पाहिजे, तुमचं सपोर्ट पाहिजे, तरच मी माझे family vlog आणि लास्ट टाईम माझे अपडेट मी ब्लॉगमध्ये देत राहील. आज दिवसभरात काय करतोय काय नाही, दिवसभरातले सगळे अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करत जाईन. तर तुम्ही निक्क व्हिडिओ बघा, खाली लाईकचं बटन आहे, खाली लाईक करा बास, सबस्क्राईबचं बटन ते एक दाबा बास. आपल्याला लय अपेक्षा नाही. तुम्ही लास्ट टाईम आपले ब्लॉग बघा, Deli vlog बघा आणि मला तसं की तुम्ही सपोर्ट करा, जसं की मोठ्या मोठ्या क्रिएटरला सपोर्ट करता, असे की मी गरीबातला माणूस आहे, तसं की मला बी सपोर्ट करा, कारण की मला बी इच्छा आहे यूट्यूबवरती. मित्रांनो, आजकाल यूट्यूबवरती माझं यायचं कारण म्हणजे माझी मागची व्हिडिओ बघा तुम्ही, यूट्यूबवरती आलेलो ते व्हिडिओमध्ये सांगितले तुम्हाला मी यूट्यूबवरती का आलो आहे, कशामुळे आलो आहे, बरं यूट्यूबवरती यायचं कारण काय, तर तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच असेल, तर त्या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगायची गरज लागणार नाही. चला मित्रांनो, आपण सांगतो. मित्रांनो, मी गेले 2022पासून मी चॅनलवरती काम करतो आहे, तरी पण एक कोणाचाही सपोर्ट नाही. दर यूट्यूबवरती आम्हाला तर म्हणजे आम्ही आमच्या घरी आमच्या शेती नाही, महत्त्वाचा पॉईंट म्हणजे शेती समथिंग आहे पण थोडी आहे.
कुठल्या पाहुण्या रावाचा सपोर्ट नाही, भावकीचा सपोर्ट नाही, पुन्हा मामा कुणाचा सपोर्ट नाही. तेवढंच की आई वडील आणि माझे आई वडील, मी माझे पप्पा, माझे आई वडील तेवढे मला सपोर्ट करतात. माझा भाऊ, एवढे आमची घरातली चौघंजण मला सपोर्ट करतात मी धरून. तसं की माझ्या आईचे व्हिडिओ बघता तुम्ही, जसं की तुम्ही शॉर्ट व्हिडिओला बी तसं की प्रेम देताय, तशी ह्या व्हिडिओला बी प्रेम द्या, एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काय नाही. तुम्ही लाईक करा, व्हिडिओ पूर्ण शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ बघा आणि अशाच ब्लॉगमध्ये तुम्हाला डेली अपडेट देत नाही. आणि डेली माझे व्हिडिओ बघा. आणि डेली जर व्हिडिओमध्ये काय कंटेंट चुकला, काय व्हिडिओ चुकला तर मला सांगा व्हिडिओमध्ये, मी सगळ्यांचे उत्तर द्यायला मी सदैव तुमच्यासाठी ॲक्टिव्ह आहे. चला भेटतो असेच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.